बोगस बियाणे व खते विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील बोगस बियाणे व खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, गोविंद पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतात पेरणीसाठी बियाणे व खते घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या विक्रेत्यांकडे वाढली आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन काही बियाणे व खत दुकानदार बोगस बियाणे व खतांची विक्री करत आहेत. बोगस बियाण्यांमध्ये पिकांची वाढ होत नाही व उत्पन्नात घट होते. शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होते. त्यामुळे शेतकरी नैराश्यातून आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. म्हणून नंदुरबार जिल्ह्यात सर्व बियाणे व खतांची तपासणी करून विक्रीस परवानगी देण्यात यावी. बोगस बियाणे व खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली. सम्राट V seven news साठी मुख्य संपादक रसिक गावित.
नंदुरबार जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी पेरणीसाठी दुकानाकडे बियाणे व खते घेण्यासाठी गर्दी करत आहेत. या गर्दीचा गैरफायदा घेऊन काही दुकानदार बोगस बियाणे व खतं विक्री करत आहेत. या बोगस खते व बियाणांमुळे पिकांची वाढ होत नाही, उत्पन्नात घट होते, शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे शेतकरी नैराश्येतून आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. म्हणून जिल्ह्यामध्ये असे बोगस बियाणे व खते विकणाऱ्या दुकानदारावरती कायदेशीर कडक कारवाई करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हा अधीक्षक अधिकारी जिल्हा नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा.